चला तर आज आपण करणार आहोत mango sheera. Mango sheera बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी रवा, वेलची पावडर, काजू बदामचं क्रश, गुलाब पाकळी, मनुका, एक मोठी वाटी साखर, तूप, दूध आणि हे मी हापूस आंबे घेतलेत. mango sheera करताना नेहमी तुम्ही हापूस आंब्याचा वापर करा, कारण का हापूस आंबे वापरल्याने त्याची टेस्ट खूप छान येते. आता मी ही कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण पहिल्यांदा तूप टाकून घेऊया. mango sheera बनवण्यासाठी मी जेवढ्याच तेवढं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे जर काही रवा मी मोठी वाटी घेतलेली आहे तेवढंच तूप पण घेतलेलं आहे, पण तेवढं मी तूप टाकलेलं नाहीये, मी थोडं थोडं करून टाकणार आहे. तेवढीच वाटी दूध घेतलेलं आहे, तेवढीच वाटी साखर घेतलेली आहे आणि तेवढाच मँगोचा पल्प घेणार आहे. हे बघ हे बघा तूप आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात मी हा रवा ॲड करते. आता तुपामध्ये हा रवा छानपैकी असा खमंग असा भाजून घ्यायचा. परत एकदा मी दोन चमचे तूप टाकून घेते. पहिल्यांदा मी टाकलेलं, आता परत थोडंसं दोन चमचे टाकून घेतलंय. परत एकदा छानपैकी असं भाजून घेते. तूप एकदाच नाही टाकायचा, थोडा थोडा करून टाकून चांगला छान असा भाजून घ्यायचा खरपूस. गॅसची स्लिम मंद ठेवायची, फास्ट गॅसची स्लिम ठेवायची नाही, नाहीतर तो आपला जो रवा आहे तो जळून जाणार. त्यामुळे sheera करताना नेहमी लक्षात ठेवायचं, रवा हा मंद आचेवरच छानपैकी असा भाजून घ्यायचा. हे बघा आपल्या दुधाला पण छानपैकी उकली आलेली आहे आणि हा आपला रवा पण छानपैकी भाजलेला आहे. आता आपण ह्या रव्यामध्ये दूध घालून घेऊया. दूध पण मी अंदाजे घेतलेला आहे, पण जेव्हा आपण दूध घालतो तेव्हा तुम्ही तो सांभाळूनच घालायचा आहे, नाहीतर हातावर वाफ वगैरे येईल.
आता आपण त्याच्यामध्ये साखर घालतोय. साखर पण जेवढ्यास तेवढी घेतलेली आहे. आता साखर छानपैकी आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, रवा छानपैकी भाजल्यामुळे तो कसा असा छानपैकी फुललेला आहे बघा लगेच. आता आपण रव्यामध्ये साखर मिक्स करतोय. साखर पण मी अंदाजेच घेतली आहे, म्हणजे जशास तसं प्रमाण. मँगो पल्प मँगो पल्प पण मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे. तो छानपैकी असा रव्यामध्ये चांगला मॅश करून घ्यायचा आहे, खालीवर करून. हे बघा, छानपैकी जसा मँगोचा कलर असतो ना तसा ह्या रव्याला छानपैकी असा केशरी कलर येतो. बघा तुम्ही किती छानपैकी असा कलर आलेला आहे. कलर टाकायची गरज नाही लागत, ओरिजिनल कलर येतो बघा कसा छानपैकी मँगो. हे बघा केशरी कलर कसा छान येतो. नाहीतर मग आपण कलरसाठी मग तो कलर टाकतो वेगवेगळे बाजारातले. हे बघा किती छानपैकी. आता हे मँगोचे जे काप आहेत ते छानपैकी असे थोडेसे मॅश करून घ्यायचे. आता बदाम आणि काजूचं हे क्रश टाकून घेते. ते छानपैकी मी असे बारीक असे क्रश केलेले आहेत. नंतर हे मनुका, ही थोडीशी अशी गुलाब पाकळी, ही वेलची पावडर. आता आपण त्यांना छानपैकी असं मिक्स करून घेऊया परत एकदा. मँगोचा पल्प टाकताना नेहमी हे लक्षात ठेवा की तो एकदम असा पातळ असा करून नाही घ्यायचा, थोडासा असे तुकडे तुकडेच घ्यायचे. पातळ घेतला मग तो रवा असा थोडासा गिजगिजीत होतो. तुम्ही असे थोडेसे तुकडे तुकडे ठेवा मध्ये मध्ये. आता आपण थोडासा एक पाच मिनिटाचं झाकण ठेवून घेऊया, जेणेकरून गुलाबाच्या पाकळ्यांचा थोडासा आरोमा असतो तो त्या पण तो पण तो त्या शिऱ्यामध्ये उतरेल.
परत एकदा एक चमचा तूप असं छानपैकी टाकून घेते. परत छानपैकी असा खालीवर करून घेते. हे बघा,
बोल अशा प्रकारे आपला मस्तपैकी स्वादिष्ट टेस्टी.
अशा प्रकारे आपला छानपैकी स्वादिष्ट मस्त असा mango sheera तयार झालेला आहे. तुम्ही करून बघा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. हापूस चांगले मार्केटमध्ये येतात, पण हापूस आंब्याचाच करा हा. परत एकदा ह्या गुलाबाच्या पाकळ्या. आता हा आपला mango sheera रेडी झालेला आहे.